डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा लसाकमच्या वतीने नांदेड येथे संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ, जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विजय रणखांब, जिल्हाध्यक्ष लसाकम महाराष्ट्र राज्य, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अविनाश घाटे, माजी आमदार मुखेड मतदारसंघ, आनंदराव पाटील बोंढारकर, आमदार नांदेड दक्षिण, शहाजी उमाप, विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नांदेड हे होते. तर यावेळी विविध वक्ते मंडळींची समाज प्रबोधनपर व्याख्यानं झाले आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सेवापूर्ती गौरव सोहळा यांसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पालक व विद्यार्थी आणि महिला व समाज बांधव तसेच इतर अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती होती.
अतिशय आनंद वाटला. या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला आणि अतिशय चांगला कार्यक्रम त्यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असते आणि त्यांना विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं गौरव करणं म्हणून त्यांनी आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व जे काही संघटनेचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो की आपल्या वतीने असेच कार्यक्रम समाजाचे होत जावो आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती असावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगले वक्ते या ठिकाणी बोलवले आहेत. आत्ताच मी कार्यक्रमाच्या स्थानी होतो आणि नाईक साहेब यांनी चांगलं अण्णा भाऊ साठे यांच्या चरित्रावधी अतिशय चांगलं सविस्तर असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमाला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
समाज बांधवाच्या सर्वांच्या मागणी आपल्याकडे त्यांनी आता व्यक्त करून दाखवलेली आहे. आपण शासन.
समाज बांधवांनी माझ्याकडं साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि अतिशय योग्य मागणी समाजाने केलेली आहे. ज्या माणसाचं कार्य आहे, ज्या माणसानं समाजासाठी कार्य केलेलं आहे, ज्या माणसानं भारतासाठी कार्य केलेलं आहे, अशा माणसाला भारतरत्न हा मिळालाच पाहिजे आणि यामध्ये माझंसुद्धा त्यांना समर्थन आहे. समाजाच्या वतीने मी सुद्धा सभागृहामध्ये ही मागणी करणार आहे. अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे अशी मागणी मी सभागृहातसुद्धा करणार आहे.